डुकरासारखा रात न दिवस खातेस आणि वेगवेगळ्या रिंगटोन काढतेस. करतो करतो, आता तुझ्या समस्येचं निराकरण करतो. आदा पादा कोण पादा, आदा पादा कोण पादा, दामाजीचे घोडे पादा, आज पूस लेणी पूस कावे बुळग्या पादलास तूच. आबाळ कडकडे शिंग फडफडे, आबाळ कडकडे शिंग फडफडे, शिंगात पल्ले खडे, आणि तू जन्माले आलास तेव्हा तुझ्या आजीने रांधले बिन भोकाचे वळे. ये भूता बाहेर ये. ये बोल भूता, इच्छा बोल.
माझे सोन्याचे चार मणी याने गहाण ठेवले होते, ठेवले होतेस का नाही?
ठेवला होतास का?
हो, ठेवलो होतो.
मग मला माझे सोन्याचे चार मणी आत्ताच्या आत्ता दे म्हणजे दे म्हणजे दे म्हणजे दे.
Control control control.
दे म्हणजे दे म्हणजे दे.
बेटे वा, जुडात घुसाचे 50 रुपये. हे जवान पोरं पोरी आहे ना, जुडात घुसाले दमच नाही का? जो जुड घुस दिसला ते तीच घुसते. आता ह्या नगरपंचायत वाल्यानं ह्या बगीचाची देखरेख करायला मले ठेवले, वाईट केले का? आता बेटे हे जवान पोरा पोरीची देखरेख म्हणजे जास्त करा लागते, बगीचाची कमी. आपल्याला का आहे लक्ष आहे बापू, तुझ्याकडे ये. घुस घुस घुस. अबे तो जिलबुलीचा जुडो काटे वरपल बापू तुले. घुसलास? थांब रे बापू, थांब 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 बापू, आलो आलो आलो. तू येलास? हा, 100 रुपये काढा रे बापा तुम्ही.
आत्मा खालत आदमी समोर कोण राहिलं माग?
थांब थांब थांब. अहो कोणी चाललीस एवढ्या घाई घाई ना, थांब ना.
बाप्पा
पाय राधे पाय, तुला खुश करायसाठी मी कोठे घेऊन आलो.
बाप्पा कोठी घेऊन आलास तर मले?
पाय ना हा बैल बाजार कसे डोकसे डोकसे टाकून ऐकता.
मा पण येते तर नुसतं पोरं पोरी दिसून राहिले ना.
हा मग मी का तुला कोठ्यात घेऊन आलो? तुला गायला ढोरं दिसणार आहे?
अरे अरे पण येते तर नुसतं लफडेवाले दिसतायत ना.
तर आपण थेस करायला आलो ना.
आपण इथं लपडाच करायला आलो ना. सांगतो बा, ते जसा जसा करत तसा तसा पावाचा आणि तसा तसाच आपणही करायचा.
नाही बापा, माझं बापजी पाहिलं तर
या बापाच्या वट्यात रोटी आहे, त्यांना येते येऊन जर माझा कार्यक्रम बिचकवला का तर तुझा बिचवास मोडतो.
माझ्या बापा का बिचवा नाही, चांगली धारदार तलवारच आहे, तलवारच.
माहितच आहे घे ना, सारीच्या सारी जंग लागून गेलेली मोठी तलवार आहे म्हणून सांगतेस. आता युद्धच खेळणं बंद झालं तर त्याच्या तलवारीला धार तरी कुठून राहणार आहे का?
आता चांगलं येतं घेऊन आला चांगलं फिरण्याच्या गोष्टी करावा ते नाही.
तर त्याच्यासाठी चाललो ना. मग बापाचं नाव तुला घेतलीस का मी ना घेतलो? करी तिची करुली ना पायते कशी वारुली याने करू इके राधे. अगं मी तुझ्या सोबत प्रेमाच्याच गोष्टी करायसाठी आलो. मग आणि तुला सांगू राधे, तुले या माया दिलाच्या माळ्यात मी केव्हाच पसरून ठेवलो.
केव्हाच?
मग आता जेव्हा तुझं ना माझं लग्न होईल ना, तू मस्तपैकी नऊवारी साडी घालशील आणि मी तुले नाचून गाऊन आनंदानं कसा म्हणीन सांगू करून का मग? म्हणजे ते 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 जसं करते तसं आपण करून का असा म्हणत हो. घे तर मग घे ना, पटकन घे ना.
नाही नाही, मग बापजी आला तर
तुझ्या बाप इथे नाही येत. पण ते येते आला मन मग जान खतम करून टाकू.
मग आपण एक काम करू, आपण येथेच बसू, आपण येथेच बसू.
येतीस
हो.
मस्त कमाई झाली. इकडचे 50, इकडचे 100, 150 रुपये झाले. आपण कशाला सोडावा आता? त्याला कमाल झाला. आजपर्यंत एवढे जोडपे पाहिलो पण एवढेही बेशरम जोडपे नाही पाहिलो. अबे कमीत कमी जोड पाहून तरी घुसाले पाहिजे चक्कर रस्त्यावर. अबे ओय लैला मजनू, तुम्हाला काय रस्ता दिसला का रे बापू? हा अबे बापू, अबे तुम्हाला जर देवदर्शनच घ्यायचं असेल तर जा ना बे त्या जुडामध्ये. ए बापू तुले म्हणता तुले.
आब्बा जाना बुडगा ती का पहिल्या बुटरा घालायला तू तिथं
हा बुडग्या. अबे ती रखवालदार आहो मी. हा दे 50 रुपये दे. काढ काढ 50 रुपये काढ. काढ रे बापू काढ. 50 रुपये दे आणि त्या जुडपामध्ये जा. येते रस्त्यावर नाही बापू. एखादी माझा जर नगरपंचायतचा कोणताही जर कर्मचारी आला तर माझा पगार रोखते. चला जा तिकडे. अबे तुम्हाला का कीर्तन सांगत आहो काय ती? उठ ना बे, चल दे, चल दे, दे 50 रुपये दे. दे रे बापू दे.
कॉल हा भेटते ते मग
अबे मी का म्हणतो, असा कोणाच्या पोरीची जिंदगानी बर्बाद नाही करत आहे रस्त्यावर बसून.
नाही करावा का?
समजलास का?
नाही करावा,
मग
नाही करावा.
नाही करावा. मी सांगतो ना, माझी जर पोरगी असे रस्त्यावर आली असती का नाही, अरे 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 त्या सागाच्या पानासारखा चुंगाटा करून टाकलो असतो. हा सांगतो 50 रुपये दे आणि चुपचाप. कोणाची पोरगी असो तो नाही, कोणाची पोरगी होस?
50 घे, 50 देतो ना मामा, 50 50 देतो ना का?
50 रुपये देते.
हो हो
अबे थांब, कोणाची पोरगी असो?
हो
अव तोंड तर दाखव ना व बाई, असा माय बापाचा नाक नाही डुबो बाबा. तुम्हाला हे शिकवते का शाळेमध्ये? असे धंदे करावाले सांगते? हा
100 घे, 100 घे ना का? 100
100 रुपये का? 100 रुपये?
100 घे ना का?
अबे थांब, दाखव ना व, तोंड दाखव ना व. हा तोंड दाखवाल का तर तो जिंकणार आहेस का तू? हा चल दाखव दाखव तोंड दाखव ना. बे थांब बे, तोंड दाखवा इकडे.
माझा बापू मेला.
माझा मामा मेला, माझा मामा मेला, मामा मामा
बापू बापू
बाप तुझा मेला का माझा मेला?
बापू बापू.
याले मिरकीच्या दौऱ्याला थांब.
छी काका तर डिकला ना.
आगला अरे याचीच वास द्यायला की तवा उठते.
मानसा रे मानसा, काय लिहिले नशिबा नशिबा. मानसा रे मानसा, काय लिहिले नशिबा नशिबा, काय लिहिले नशिबा.
मरता
मामा 100 घे, 100 100 घे.
नाही म्हणजे हे 100 रुपये देऊन माझा का बँक बॅलन्स उठण्याचा तुझा विचार आहे का? हा इकडे
नाही मामा, मी तुझा बँक बॅलन्सच नाही लुटणार आहो, तर मी तुझा पुरा अकाउंट ट्रान्सफर करणार आहो.
बापू बापू ले आवता क्लास पाया भरणी तर नाही केलास ना बाबा?
हो नाही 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 नाही, फक्त गड्डेच खणलं मामा.
असं मरतेस मरतेस तू, काय समजून नाही राहिलं, बेजारले.
का
बापू तुझा माझ्यावर इतकाही विश्वास नाही का?
फळाणी मारीन तर फळाणी पडतेस. विश्वास नाही का? आजवरी विश्वास होता पण आता नाही. चला घरामध्ये एवढी मोठी तेलाची विहीर खोदलं आणि हे अतिरेकी येऊनच नाही का स्फोट घडवून राहिली आहे.
म्हणून म्हणतो मामा, हे तेलाची विहीर माझ्या स्वाधीन करून टाक, म्हणजे तुझा टेन्शन संपला.
तेलाची विहीर तुझ्या स्वाधीन करून देऊ म्हणजे माझा काम संपला. अबे बाप आहो मी तिचा बाप, कोण्या ढोरो राख्याला देऊन देईन पण तुझ्यासारख्या पसाट्याले नाही देईन.
ए मामा, तू तिचा बाप आहेस पण मी तिचा लवर आहो.
तुले तर बिलकुल नाही देईन रे बापू. एवढा मोठा दगड बांधीन हिच्या गड्याले न कोरड्या विहिरी ढकलून देईन, फळाणी मारीन ना फळाणी पाडीन.
ढकल
तू म्हणतेस बापू.
ढकलशील मामा, ढकलशील, पण जेव्हा 6 महिन्याने हिच्या पोटात जो बाळ राहील ना, त्याले नाव द्यासाठी तू उद्या माया कशी येशील न मग कसा म्हणशील अजी जावई बापू, अजी जावई बापू, मग कसा करशील?
हा महिने एवढा उरेच, एवढा सत्यानाश.
हा, इंटरनेटचा जमाना मामा, काही होऊ शकते.
तू तर मरतेस मग,
आणि तुझी पोरगी जर डाउनलोड करायला एवढी हुशार आहे का बहुत हुशार आहे.
तू मरतेस. तू हो घरी, हो घरी हो.
नाही नका बापू, नाही नाही
नाही चल हो तू घरी हो, पर घरी.
बापू मी.
अबे तू थांब.
राहू दे ना का, मले बरं वाटते.
कायचा बरा वाटते, कायचा बरा वाटते बे. तू मरतेस तू. बापरे, पोरगी हो म्हणून विचार करतो. नाही जसा कातावतो तसा सुतावतो बापू.
ए मामा, तू आम्हा दोघाचा लग्न नाही होऊ देस ना.
हा हा,
एक गोष्ट लक्षात ठेव, एक गोष्ट लक्षात ठेव मामा, मुद्दते लाख बुरा चाहे तो क्या होता है, मुद्दते लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो देवाजीच्या मना होता है.
देवाजीच्या मना होता नाही.
हाँ.
आता गाडगी फुटली, आता गोपाल कालाच वाटत आहे. थांब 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 थांब.
ओ सुनो मामा जी, अब जिद छोड़ो, अरे सुनो मामा जी अब जिद छोड़ो, मान मेरी बात, ये राधा तो जाएगी इस कृष्णा के.
कराला भडवा नाही तर या एकाच विटानं नाही का याचा भोंगाड फोडलो असतो. बुडगा पाहतेत ना चेचावते ते बेटे. माझ्याच्याने काही जमत नाही. आता हा केवढा आणि मी केवढा, एक उदाडी मारला असता तर 3 कोलांड्या मीच खाल्लो असतो. पण शिवा द्यायला काही गेला, पण या पोरीचे चमडे लावून बोलतो.
जागा पाहून मारतो नीच्या पपडे काढतो. आता हे फक्त घरीच गेले पाहिजे, पण या पोरावर विश्वास नाही. नाही द्यायची अशा पोराला. ये बे किसना, ये ये बेट्या, नाही तुझा या तलवारीनं बकऱ्याले आडवा उभा चिरल्यासारखा चिरीन तर नाव नाही सांगितलं तारा म्हणून. तू फक्त ये ये बेटी. हे बेटे लहानचे बकरे घराजवळ त्यांची चिबीड चिबीड करते. का बे तुमचा का का म्हणालास? हा ये ये ना, ये ये आहे घरात ये.
ए मामा मामा
काले पाठव म्हणते. हो आहे ना, ये ये पाठव ना. कसा माझी पोरगी म्हणजे का तुम्हाला सार्वजनिक मालमत्ता वाटली का बे? कोणी यानं टिचकी मारून जा, भडव्यानं पडता का नाही? असं का? बापरे, हा पोरगा तर चिरमटला माझ्यावर पाहिजे घुगावून. एवढे कातावले का रे बापू, एवढे कातावले का तुम्ही? हा अबे तुम्हाला माहित नाही, या तलवारीला धार लावला हो आणि चुकून जर माझ्या हातामध्ये तुमचा काही सापटला निऱ्या कापलो तर बेटे बोंबलत बसाल मग.
बाबा
हा का?
आज बोल पुन्हा एक विचारायचा आहे.
हा विचार विचार.
मी म्हणतो 5 वर्ष झाले माझं लग्न करून देतो करून देतो करून देतो, कवर करून देतेस का?
पुन्हा लग्नाचा नाव काढली तर थोबाड रंगवून ठेवी नाही. म्हणजे लग्न म्हणजे का तुला भुलाबाईचा खेळ वाटला? खेळ आला वराले आणि दिला भोशा चुराले.
अगा अगा तर मग कवर करून देतेस, बुडगी झाल्यावर करून देणार आहेस का लग्न, का लुंडी लंगडी झाल्यावर करून देणार आहेस?
असं साला तुझ्या लग्ना पाहिजे तर मी परेशान आहो, मी परेशान आहो, परेशान. रोज मला स्वप्न पडते आणि लग्न होवाच्या आधीच का नातू मांडीवर खेळल्यासारखा दिसतो.
बाबा बाबा कसा दिसते का तुझा नातू?
येल जाऊ नकोस, थोबाड फोडून ठेवीन बाई. जास्त येल सावतेस का
फुट का नुसतं मारायच्याच गोष्टी करतेस तू. बाबा तुले सपन पडते तर कोणती भूतबाधा तर नसल झाली हो, म्हणून म्हणतो एका बाबा का जा ना राखरू आंघोळी करून पाय.
असे म्हणतेस?
हो मग
नाही, बरोबर आहे तुझी गोष्ट बाई. मी झोपतो का नाही? नाही तशी सपून पडते, निसत तुझ्या मायाचेच पडते.
कशी गा हो
तुझी मायाही अशीच होती इद्रेली, तिच्या पोटी तूही तशी इद्रेली बाई. ते का माझ्या सपनात येते ना म्हणते,
का म्हणते?
माझ्या पोरीचं लग्न काही करून देतेस.
हा मी इथं तेच म्हणतो, माझं लग्न करून दे ना, माझ्या माईच्या आत्म्यातून तृप्त हो.
हो आता तसाच करतो नाही का?
मग
म्हणजे तृप्त होतो मी.
बापरे, एकच पोरगी आहे म्हणून विचार करतो, नाही तर कापून फेकून दिलो असतो. बोवाकड जा म्हणते, जात कोणता बोवा? हे पोरगी मले शिकवली. बाप मी इजा. बाई फुकट नाही माझे कार्याचे पांढरे झाले. एवढा जग पाहिलो, एवढा उन्हाळे पावसाळे पाहिलो मी. तू मला
बम बम बोल, बम बम बोल,
काय म्हणताय?
बम बम बोल, बम बम बोल, बम बम बोल, बम बम बोल. खोल दे सामने वाले की पूरी खोल.
जय हो उंगी बाबा की
वे मूर्ख बालका, मी बाबा हुंगीनाथ नाही तर मी आहे बाबा उघडेनाथ.
जय हो बाबा उगनाथ.
बोल वत्सा बोल, तुझी समस्या बोल.
बाबा बाबा माझी एक समस्या आहे बाबा, मला आहे ना याचा त्रास आहे.
बोल वत्सा बोल. डुकरासारखा रात न दिवस खातेस आणि वेगवेगळ्या रिंगटोन काढतेस. करतो करतो, आता तुझ्या समस्येचं निराकरण करतो.
बाबा बाबा
आदा पादा कोण पादा, आदा पादा कोण पादा, दामाजीचे घोडे पादा. आज पूस लेणी पूस कावे बुळग्या पादलास तूच.
बाबा इकडची शिर बिलकुल ढिल्या झाली सारखी वाटली.
बोल वत्सा. ठीक आहे ठीक आहे
पाय इकडचा आहे म्हणजे बिमारी हटून जाईल.
ठीक आहे ठीक आहे.
हो,
आबाळ कडकडे शिंग फडफडे, आबाळ कडकडे शिंग फडफडे, शिंगात पल्ले खडे. आणि तू जन्माले आलास तेव्हा तुझ्या आजीने रांधले बिन भोकाचे वळे. आता कसा वाटते वत्सा तुला?
एकदम हलका हलका झाल्यासारखा वाटते बाबा.
हलका हलका वाटते.
बस बिमारी हटली. हा, आता हे का झालं बाबा? हा बाबा, हा
ए वत्सा, मला तुझ्या घरामध्ये एका अतृप्त आत्म्याचा वास येत आहे.
बोवा झाला पण उठ. अहो हा वास हो याचा आताचा
जाय काली कलकत्ते वाली तेरा वचन न जाए खाली. इकून आली न तिकडे नेली, याला पता काहीच नाही लागली. ए मूर्ख वत्सा, तुझ्या घरामध्ये मला एका अतृप्त आत्म्याचा वास येत आहे.
हा नाही, हे आता तुम्ही माझी बिमारी हटवली त्याची वास हो.
ये भूता बाहेर ये,
अरे अरे अरे
ये भूता बाहेर ये, ये भूता बाहेर ये.
माझ्या घरात भूतच नाही तो येईल कोठून?
ए वत्सा, मी खूप मोठा तपस्वी महाराज आहे आणि या माझ्या तपश्चर्याला तू आळा घालू नकोस, नाही तर जळून भस्म करून टाकेल. ये भूता बाहेर ये. ये.
नाही नाही, हे माझी पोरगी हो, पोरगी हो माझी.
हा हा
नाही तो त्या नाही, मी तुझी पोरगी नाही तर मी तुझ्या बायकोचा आत्मा आहे.
हा हा हा
असा कसा होऊ शकते?
हा.
अरे हट, पोरगी हो माझी.
तुझी पोरगी नाही.
हो
बोल भूता बोल, तुझी इच्छा बोल भूता, इच्छा बोल.
माझे सोन्याचे चार मणी याने गहाण ठेवले होते, ठेवले होतेस का नाही?
हा
ठेवला होतास का?
हो, ठेवलो होतो.
ठेवलं होतं म्हणते भूता.
मग ते परत केलास का?
केलास का?
नाही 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 केलं.
नाही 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 केलं म्हणते भूता.
मग मला माझे सोन्याचे चार मणी आत्ताच्या आत्ता दे म्हणजे दे म्हणजे दे म्हणजे दे.
Control control control.
दे म्हणजे दे म्हणजे दे.
आता मेलेल्या माणसाला कायले पाहिजे सोन्याची चार मणी?
हा भूता कायले पाहिजे म्हणते म्हणे.
मग माझ्या सोन्यासारख्या पोरीचा काय केलास?
का केला?
आहे घरामध्ये खाते न राहते.
हा
हो
आपल्या त्या जवानीमध्ये लग्न केलास आणि माझ्या या जवानीचा आस्वाद घेतलास, घेतलास का नाही?
हो,
असं म्हणजे एवढा आगीचा होतास तू?
पहिल्याच्या जमान्याची गोष्ट.
हा मग
मग माझ्या पोरीचा आत्ताच्या आता लग्न करून दे म्हणजे दे म्हणजे दे म्हणजे दे.
Control control control.
दे म्हणजे दे म्हणजे दे.
बोल भूता.
आता भेटल कोठी पोरगा? एखादी भेटेल तर कोणताही ढोर राखे त्याला देतो म्हणता.
हा
आहे आहे असा एक पोरगा आहे, कृष्ण.
कोणता पोरगा आहे? अरे हट, हट, त्या भडव्याचा नाव नको घेऊस माझ्या समोर. उभ्याने कापून टाकतो, उभ्याने चिरतो. त्या भडव्याचा नाव माझ्या समोर घेऊ नको. वेळ पडला तर या गावामध्ये शेरे राखे आहेत त्याला देऊन देतो, पण मी त्याला नाही देत.
ठीक आहे. ए वत्सा, आता मी चाललो माझ्या मार्गाने आणि तू बघ आता तुझ्या पोरीला तुझ्या मार्गाने. मी चाललो.
खबरदार जर तू इथून गेलास, तू मला दगा केलायस. माझा आत्ताच्या आत्ता तू त्या कृष्णासोबत नाहीतर कोणासोबत तरी लग्न करून दे माझ्या दे माझ्या दे माझ्या दे
कंट्रोल भूता, कंट्रोल कंट्रोल कंट्रोल.
दे म्हणजे दे म्हणजे दे.
बाबा एक काम करता का?
बोल भूता.
बाबा इजा भूत उतरेपर्यंत तुम्हीच लग्न करून टाका.
हा, नाही
8 दिवसाची गोष्ट आहे.
नाही, असंभव.
नाही नाही असे नको करा.
ए, मी खूप मोठा तपस्वी माणूस आहे, मी बाल ब्रह्मचारी आहे आणि मी लग्न करू शकत नाही.
8 दिवसाची नाही, 8 दिवसाची गोष्ट आहे. पहा माझे ऐका, तुमच्या पाया पडतो वाटलं तुम्ही असे नको करा.
नाही. ठीक आहे वत्सा, ठीक आहे.
8 दिवसाची गोष्ट आहे.
तू म्हणतास तर मी फक्त तिच्यासोबत लग्नासाठी तयार आहे, पण हो, तिचं आणि माझं लग्न झालं तर मी माझ्या मार्गाने मोकळा आणि तुझी मुलगी तिच्या मार्गाने मोकळी.
8 दिवसात नाही का भूत उतरलं तर तुम्ही तुमच्या घराला जा, माझी पोरगी माझ्या घरी राहो.
हो ठीक आहे. मामाजी,
मरते माझ्या पोरीला फसवलं
नाही नाही बापू नाही, मेरी खून भरी मग मत तुझ्या बापू.
उप्याले तू. बापरे, एवढा बनून आलास का बे तू भांड्या?
शाबास.
मरतेस तू.
नाही बापू.
मला जागा नाही ठेवलास नाही, माझ्या पोरीला फसवलास तू, माझ्या पोरीला फसवलं.
ओ भट्टी भागादुरम भट स्वाहा.
आता मला जागा नाही ठेवलास. कोरडी बीर पाहतो ना ते तिथं तर मरतो बेट्या. नाही वाटत मी आता, नाही वाटत. बाप रे, येते राग पण का करू?
बापू बापू
हो, हा मरते येल पड्या. हो, कितीतरी नदीने ढोड्या मस्त पोहते ना, हा आता मरते हा एवढ्या गड्ड्यामध्ये. सांगते त्या ती करी तिचा करूला. अ का का
का
महावता मारतेस का तू? नवरा हो का बायको हो मी? महावता मारतेस का तू? का म्हणतेस तर मग?
मी का म्हणतो सगळं काही झालं पण खाली काही लावलंच का नाही?
मी लावलो का नाही लावलो तो माया हो, तू आपला पाय ना.
का म्हणतस तर चाललं जाऊन का बोडीच्या मांग, म्हणजे फिरायला जाऊ का म्हणलं दूर. ए आता आपला शुभमंगलम झाला, आता मस्तपैकी आपण फिरायला जाऊन मस्तपैकी एक बंगला बांधून आणि त्या बंगल्यामध्ये दोघे आपण सुखाने संसार करू. कसा करू?